पत्रकार परिषदेमध्ये मान्य संपादक, पत्रकार, ज्येष्ठ पत्रकार, इलेक्ट्रॉनिक मीडिया असे सर्व पत्रकार बंधूंचा मी या ठिकाणी पत्रकार परिषदेमध्ये स्वागत करतो. आज आमच्या दृष्टीने हा त्रिवेणी संगम आहे. दोन हजार पंचवीसची सुरुवात इलेक्ट्रो आमचा हा पंचवीसावा वर्ष आहे. रौप्य महोत्सवी वर्ष आम्ही साजरा करत आहे. या इलेक्ट्रो दोन हजार पंचवीसचे आम्ही होम मैदान येथे भरवत आहोत. या त्रिवेणी संगमचा योग आहे. या ठिकाणी विशेष माननीय आयुक्त उजळे पाटील, उपायुक्त लोकरे साहेब व अतिरिक्त आयुक्त कारंजे साहेब, सर्व कॉर्पोरेशनचे अधिकारी वर्ग, विशेष आभार त्यांचा मी धन्यवाद देतो की होम मैदान आम्हाला त्यांनी उपलब्ध केले. इलेक्ट्रोची सुरुवात ही शंखनाद होणार आहे. या ही बारा फेब्रुवारी रोजी सोलापूरचे यंग डायनामिक लाडके कलेक्टर जिल्हाधिकारी माननीय कुमार आशीर्वाद साहेब व शार्पचे अधिकारी श्री जोशी साहेब बारा तारीख होम मैदान येथे मोठ्या थाटामाटात, मोठ्या दिमागात इलेक्ट्रो हा अ, संपन्न होणार आहे. मला खूप आनंद होत आहे. या सर्व पत्रकार बंधूंना किंवा सोलापूरकरांच्या मार्फत निमंत्रण देत आहे मी. बारा ते अठरा फेब्रुवारी हा प्रदर्शन भरवणार आहे. इलेक्ट्रो या पंचवीसाव्या वर्षाच्या सुरुवातीला जिमखाना येथे याच ग्राउंडवरती आपण अ, सुरुवातीला म्हणजे जे एकोणीसशे नव्याण्णव साली इथं सुरुवात झालेली, फक्त वीस स्टॉलने या ठिकाणी सुरुवात झालं होतं. तर आज हा मोठा अ, बीज इथं रोवलेलं आज हे पंचवीसाव्या वर्षी अ, वृक्ष नव्हे तर वटवृक्ष झालेली आहे. तर अशा पंचवीसाव्या वर्षात आपण अ, सर्व साक्षी आहात सोलापूरकर. आणि आ- यावर्षी तीनशे स्टॉल्स साधारणतः अ, असणार आहेत. सर्व मल्टी ब्रँड स्टॉल्स या ठिकाणी आहेत. सर्व ब्रँड चे साधारणतः शंभर पेक्षा जास्त ब्रँड्स या एका छताखाली आपल्याला अ, पाहता येईल. आणि या पंचवीसाव्या वर्षाचा भांडवल असलेला कंपनीचा व ग्राहकांचा व विश्वास असे इलेक्ट्रो हा ब्रँड सोलापूरच्या म्हणजे सर्वांना माहीत असलेला हा इलेक्ट्रो ब्रँड झालेला आहे.
तर सोलापूरची जी प्रसिद्धी अ, श्री सिद्धरामेश्वर व सोलापूरची चादर, तर सोलापूरची शेंगा चटणी जसं आहे, तर इलेक्ट्रो हे नाव सुद्धा प्रसिद्ध आहे आणि घराघरात व मनामनात पोचलेली इलेक्ट्रो ही आपण सर्वांच्या साक्षीने आपण अ, यावर्षी पंचवीसावा इलेक्ट्रो प्रदर्शन भरवणार आहे. तर या सर्वांचं अ, सर्व ग्राहकांनी ह्या इलेक्ट्रोमध्ये प्रदर्शनामध्ये साधारणतः अ, शंभरपेक्षा जास्त कंपन्या आहेत आणि स- सर्व मल्टीनॅशनल कंपन्या ते छोटे जे स्मॉल स्केल इंडस्ट्रीमधले अ, जे प्रोडक्ट बनवणारे ते सुद्धा या ठिकाणी अ, उपलब्ध आहेत सर्व. आणि आम्ही यावर्षी अ, जे अ, जर्मन अँगरच्या इंटरनॅशनल लेवलच्या जे टेंट असतात, त्या पद्धतीचं यावर्षीचं प्रदर्शन विथ धूळमुक्त आणि गो ग्रीनच्या हिशोबाने म्हटलं तर आम्ही दरवर्षी आतापर्यंत जनरेटरचा वापर करत होतो की इलेक्ट्रो प्रदर्शनमध्ये जनरेटरचा. तर आता आम्ही एम एस सी बी मार्फत कनेक्शन घेतलेलं आहे. तर पूर्णतः हा गो गो ग्रीनच्या हिशोबाने पूर्ण एम एस सी बी वरती हा इलेक्ट्रो प्रदर्शन भरवणार आहे. तर त्यासाठी एम एस सी बीचा मी आभार मानतो की त्यांनी आम्हाला ते कनेक्शन पुरवठा केलेला आहे यावर्षी. आणि सर्व ग्राहकांना मी अ, विनंती करतो की या ठिकाणी अ, विविध कंपन्यांचे प्रोडक्ट्स प्रत्यक्ष पाहता येईल आणि भेट देता येईल या हिशोबाने अ, राहणार आहे. आजच्या या ऑनलाईन युगामध्ये मी अ, आवाहन करतो की रिटेल आणि अ, रिटेलचं जे काउंटर आहे त्यांना प्रोत्साहनपर आपण अ, मा- मदत करावे आणि ऑनलाईनच्या रेटपेक्षा आपल्याकडेही स्वस्त असतो. फक्त शंभर रुपये दोनशे रुपयेचा डिफरन्स असेल तर आपण ऑनलाईन न खरेदी करता आपण आपल्या इथं प्रदर्शनामध्ये किंवा लोकल रिटेलर जो सोलापूरचा पैसा कमीत कमी सोलापूरमध्ये राहावा हा विशेष महत्व राहणार आहे. कारण जेणेकरून सोलापुरातील पैसा सोलापुरात राहिला तर सोलापूरचं डेव्हलपमेंट शंभर टक्के होणार आहे. मला या यावर्षी रौप्य महोत्सवी वर्ष अध्यक्ष म्हणून मला या ठिकाणी सेडाने विश्वास दाखवला आणि माझ्या आयुष्यात सुद्धा हा सोनेरी वर्ष आहे आणि सोनेरी दिवस आहे. ह्यासाठी आमची सगळी टीम जी माजी अध्यक्ष मा- माजी अध्यक्ष, बोर्ड ऑफ डायरेक्टर्स व सर्व चाळीस कमिटी मेंबर्स दिवस रात्र एक अ, काम करत आहेत. साधारणतः महिना दीड महिन्यापासून आम्ही ह्या इलेक्ट्रोसाठी अ, मेहनत करत आहेत. या सर्वांचे मी आभार व धन्यवाद आणि परत एकदा मी ग्राहकांना इलेक्ट्रो प्रदर्शनास अवश्य भेट द्यावे ही विनंती करतो. धन्यवाद.
दीपक कुनोत, चेअरमन, इलेक्ट्रो दोन हजार पंचवीस. संपूर्ण सोलापूरकरच नव्हे, आजूबाजूच्या जिल्ह्यातील लोक या इलेक्ट्रो प्रदर्शनी वाट पाहत असतात. ही इलेक्ट्रो प्रदर्शन बारा फेब्रुवारीपासून होम मैदान येथे ओपन होत आहे. सर्व सोलापूरकरांना आणि आजूबाजूच्या परिसरातील सर्वांना विनंती आहे, सर्वांनी ह्या प्रदर्शनात लाखोच्या संख्येनं भाग घेऊन जे इलेक्ट्रॉनिक्समध्ये नवीन नवीन प्रोडक्ट आलेले आहेत त्यांची माहिती घ्यावी आणि संपूर्ण सोलापूरकर वाट आतुरतेने वाट करत असताना हा इव्हेंट सक्सेसफुल करावा अशी विनंती. धन्यवाद.
मी आनंद येपूर, Solapur electronic dealer association अध्यक्ष आहे आणि सोलापुरातील नावाजलेलं आणि जे सर्वांना घराघरात माहीत असलेलं इलेक्ट्रो प्रदर्शन जे अ, सर्व ग्राहक वाट पाहत असतात, तर त्या इलेक्ट्रो दोन हजार पंचवीस ची होम मैदान येथे बारा ते अठरा फेब्रुवारी भव्य प्रदर्शन होणार आहे. या ठिकाणी शंभरपेक्षा जास्त कंपन्यांचा ब्रँडेड वस्तूंचं प्रोडक्ट राहील आणि त्यामध्ये सर्व नवीन अ, कंपन्यांचे जे लॉन्चिंग आहे या ठिकाणी होणार आहे. तर अ, मी सर्व सोलापूरकरांना ग्राहकांना विनंती करतो की त्यांनी या प्रदर्शनास अवश्य भेट द्यावं आणि मी चेअरमन यांना विनंती करतो त्यांनी दोन शब्द आहे. तर अ, मला म्हणजे स्पेशली विनंती करतो की बारा तारखेला ओपनच्या वेळेस आपण अ, सर्वजण उपस्थित राहावे आणि आपल्या साक्षीनेच ते आपण अ, भव्य असं प्रदर्शन अ, करू. धन्यवाद.